सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. छान माझी गणपती बाप्पांची आणि पांडुरंगांची पूजा झाली आहे इथे. हाय हॅलो सर्वांना सुप्रभात, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा आणि सुखासमाधानाचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सकाळी सकाळी इथे माझी पूजेची सर्व ही तयारी चालू आहे. आज आहे आषाढी एकादशी आणि माझ्यासारखी तुमच्याही घरामध्ये पूजेची तयारी, देवदर्शन सर्व काही चालू असेल. मिस्टरांना सकाळी सकाळी मार्केटमध्ये लावलं होतं, कारण मला आहे ना फुलं लागत होती. फुलांशिवाय पूजा आहे ना अपूर्णच वाटते आणि सर्व प्रकारची फुलं मी आणायला सांगितली. तुम्हाला तर माहितीच आहे, मला वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांनी देवांची सजावट करायला, डेकोरेट करायला आवडतं. पण मिस्टरांना एवढी फ्रेश फुलं काही भेटली नाही. थोडीफार अशी ती आदल्या दिवशी तोडलेली असेल ना, तर मला अशी सुकलेलीच वाटत होती. आणि आईने जास्वंदीची पण 4-5 मोठी मोठी फुलं पाठवली होती, तर ती पण होती. चला आता अगरबत्ती लावून घेतली, दिवा तर चालूच होता. आणि आज मी ना लाल रंगाची नवीन साडी नेसलेली आहे. मी सुरतवरून 4 साड्या आणल्या होत्या ना, त्यातली ही एक साडी. तर चला आता मी खुर्चीवर बसून पूजा करते, कारण टेबल जरा उंच आहे ना, त्यामुळे मग बसूनच निवांत पूजा मस्त होते. तसं मी बाप्पांसाठी मंदिरं बनवायला लावलेलं आहे, आणल्यानंतर तुम्हाला दाखवेल. चला तर आता इथे ना गणपती बाप्पांच्या समोरच मी पांडुरंगांची पण पूजा करणार आहे. तर माझ्याकडे ना विठ्ठल रुक्मिणीची छोटीशी मूर्त आहे. तर ती पूजाला आहे ना पूजाच्या काकांनी आणली होती. जेव्हा तिचा बर्थडे होता ना त्या दिवशी त्यांनी ती गिफ्ट म्हणून तिला दिली. तर म्हटलं चला आज आषाढी एकादशी आहे, तर आजच्या दिवशी आपण हिची मस्त स्थापना करू आणि पूजा पण करू. तर इथं मी ठेवली चौरंगावरती. चौरंगावरती लाल वस्त्र अंथरला आणि त्यावरती विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवली आणि त्यापुढे ना थोडीशी फुलांनी रांगोळी काढली, म्हणजे असं डेकोरेट केलं फुलांचा आरस. तर छान वाटतं ना फुलांमध्ये देवांना असं बसवल्यानंतर. आणि चहा केला होता, तर चहा ठेवला मी गणपती बाप्पांसमोर आणि त्यानंतर मग पूजा वगैरे केली, दर्शन घेतलं आणि थोडीफार रांगोळी काढायची होती, तर टेबलवरती काढण्यापेक्षा मग माझ्याकडे हा छापा होता. तर यामध्ये ना वेगवेगळ्या प्रकारची फुलं किंवा मग आपण अशी रांगोळी भरून आहे ना रांगोळी काढू शकतो.
सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. छान माझी गणपती बाप्पांची आणि पांडुरंगांची पूजा झाली आहे इथे, पण अजून देवघरातल्या देवांची पूजा बाकी आहे. आणि आज तुमच्याही घरामध्ये असं मस्त धार्मिक दैविक वातावरण असेल ना, घरामध्ये धूप अगरबत्तीचा सुगंध असा मस्त सगळीकडे पसरला आहे आणि खरंच खूप प्रसन्न वाटतं असं पूजा वगैरे केल्यानंतर घरातलं वातावरण वेगळंच वाटतं ना. आणि आज सर्वात मोठी वर्षातली एकादशी आषाढी एकादशी, याला देवशयनी एकादशी पण म्हणतात. तर आजच्या दिवशी ना लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत सर्वच जण उपवास करतात. उपवास करतात पण पोटभर फराळ पण करतात. <laughs> साबुदाणा खिचडी काही काही खातात. तर चला मी पण साबुदाणा भिजत टाकलेला आहे, खिचडी करणार आहे थोड्या वेळाने. पण त्यापूर्वी ना देवघरातल्या देवांची मला पूजा करायची आहे, कारण मिस्टरांनी देवांना आंघोळ घातली आहे आणि देवांची पूजा रांगोळी तिथे पण काढणार आहे. आणि माझी छोटीशी पितळेची मूर्त आहे ना विठ्ठल रुक्मिणीची देवघरातली, तर त्यांचा अभिषेक करायचा आहे मला. चला ते पण दाखवते तुम्हाला. आणि आजची पूजा छान मस्त झाली आहे, कशी वाटली कमेंटमध्ये सांगा मला. मिस्टरांनी देवघरातल्या देवांना आंघोळ घालून इथे देवघरात ठेवलं होतं, पण पूजा करायची बाकी होती. आता इथे मी तांब्याच्या ताटामध्ये छोटीशी माझी पितळेची मूर्ती आहे विठ्ठल रुक्मिणीची, तर ती ठेवली कारण मला अभिषेक करायचा होता. तर अभिषेक करण्यासाठी इथे मी पाणी आणि न तापवलेलं दूध घेतलं आहे, म्हणजे कच्चं दूध, तर यानेच अभिषेक करणार आहे. आणि हळदीयुक्त पाण्याने, त्यानंतर फुलांनी पण अभिषेक करणार आहे आज. तर पंचामृत काय मी बनवलं नाही, असंच करते. पाण्याने आधी अभिषेक केल्यानंतर दुधाने करायचा आहे. आणि अभिषेक करताना आपल्या तोंडातून पांडुरंगांचं नामस्मरण चालूच पाहिजे. दुधाने पाण्याने अभिषेक केल्यानंतर इथे मी हळदीयुक्त पाणी तयार करून घेतले. तर हळदीच्या पाण्याने पण अभिषेक करायचा आहे, कारण भगवान विष्णूंना पांडुरंगांना हळद ही खूप प्रिय आहे. हळदीयुक्त पाण्याने अभिषेक केल्यानंतर मग इथे फुलांचा पण अभिषेक करायचा आहे. तर फुलाच्या पाकळ्या पाण्यात टाकल्या आणि त्याने अभिषेक करते. तर अशा प्रकारे आपल्याला हा सर्व काही अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर मूर्ती जागेवरती ठेवून पूजा करून घ्यायची आहे. आणि आजच्या दिवशी आपल्याला तुळशीपत्र व्हायचं आहे किंवा तुळशीच्या मंजुळा. त्यानंतर आता इथे मी देवघरासमोर छोटीशी रांगोळी काढणार आहे. मागच्या वर्षी राहुलने आणि मी आम्ही दोघांनी मिळून आहे ना पांडुरंगांचं चित्र काढलं होतं, खूप छान होती ती पण रांगोळी. नक्की तो व्हिडिओ पण आहे बघा तुम्ही. आणि आज मी ना नाव काढते, तर ऑरेंज रंगाची रांगोळी मी खाली टाकली आहे आणि ती व्यवस्थित आता सारखी करून घेणार आहे पट्टीच्या साहाय्याने.
खूप छान कोकिळेचा आवाज येतोय ना. इकडे कवठीचं झाड आहे ना, तर त्यावरती कोकिळा बसलेल्या होत्या, आत्ता उडून गेल्या. आणि मी फ्रेश झाली आहे. संध्याकाळची वेळ 5:30 वाजत आले. आता चालली ऋतूच्या घरी. ऋतूने कॉल केला होता, तर तिने मला बोलवलंय. चला, कशासाठी बोलवलं बघू आपण तिकडे जाऊन.
आम्ही आता फोटोच काढायला हे केलं, बिलगलो. देव खिडकी बंद कर.
गार्डनच केलंय मग काय देवाला. छान केलंय डेकोरेशन.
कसलं काय डेकोरेशन, जे घरातले झाड होते तेच आणून ठेवले.
<laughs> मस्त वाटतंय ना, पण मस्त केलंय ऋतूने. ऋतूच्या मिस्टरांनी केलंय, ऋतूने नाही केलं, मदत केली पण.
हा, मी नाही केलंय काही. नाही, झाड माझे पण डेकोरेशन त्यांचं असं.
खूप छान केलंय, मस्त डेकोरेशन केलंय विठ्ठल रुक्मिणीचं. सर्व काही जंगलच करून ठेवलंय आणि असे जंगलामध्येच बसलेले आहे <laughs> देव. हा दिवा कसा काय टाकला ग, म्हणजे नेमकं काय केलंय? पाण्यात आहे ना तेल टाकलं.
पाण्यात तेल आहे आणि तेलात तू नाही का केलं होतं तसंच विषय.
हा, मी केलं होतं.
हा.
सिल्वर कागदामध्ये वात टाकले ना.
हा, खाली पण किती छान दिसत ते.
पाण्यावर दिवा केलेला आहे हा.
पाण्यावर. हा.
आता ते फेकून नाही द्यायची तुळस. देवाला वाहिली ती ना, एका कुंडीमध्ये टाकून द्यायचं ते.
हम्म.
ते
नाही, तुळस वाळवायची, पावडर करून ठेवायची, काढा करून पिता येतो. म्हणजे ना आता हे पान आहे ना, हे सुकवायचे आणि ते वाळले का चुरा पावडर करून ठेवायची, एखाद्या डब्बीत भरून ठेवायची.
हा का? हा हा.
आणि जेव्हा आपण हळद काढा बिडा करतो खोकला बिकला आल्यावर, तेव्हा ती टाकायची.
हा.
दूध तापत ठेवलंय आणि इकडे चहा ठेवलाय. पातेल्यात दूध थोडं होतं ना, त्यातच साखर आणि चहा पावडर टाकली. आणि रात्रीचं फराळ करायचंय. भगर, वरई म्हणतात हिला काही जण, तर भगर भिजत टाकणार आहे पाण्यामध्ये. इथं मी अर्धा किलो वरईचं हे पॅकेट आणलेलं होतं. तर आता पाण्यामध्ये 1-1.5 तास भिजत ठेवायची वरई. तर पातेल्यात काढून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतली 1-2 पाण्याने. त्यामध्ये भरपूर पाणी टाकायचं. यामध्ये थोडासा साबुदाणा टाकला ना तर डोसे खूप छान होतात, तुटत नाही अजिबात. त्यानंतर शेगडीवरती चहा पण झालेला होता. सकाळी मी साबुदाणा बनवला होता. पूजाने तर फ्रूटच नेले टिफिनला, ती काही साबुदाणा वगैरे खात नाही आता. पण रात्री वरईचे डोसे आणि बटाट्याची भाजी खाईल ती. तर सर्वांसाठीच फराळ करणारे. मिस्टर पण आलेले होते शेतातून, कारण सकाळी गेले होते शेतामध्ये मिस्टर, सोयाबीनना औषध फवारणी करायची होती.
तर ते आले होते. आल्यानंतर त्यांना पण साबुदाणा खायला दिला मी आणि आता त्यांना चहा देते. तर इथेच ते TV बघत होते फरचीवरती झोपून, कारण त्यांना फार गरम झालेलं होतं. आणि मी पण आता कडक कडक मस्त चहा घेणार. उपवासाच्या दिवशी घेते मी चहा. आता इव्हिनिंगची वेळ म्हणजे संध्याकाळची वेळ झालेली होती ना, तर लाईट्स वगैरे लावून दिल्या. 6 नंतर आपल्या घरामध्ये अंधार नसावा, कारण जेव्हा सूर्य मावळतो ना त्यावेळेस बाहेर अंधार होतो आणि बाहेरच्या नकारात्मक शक्ती आपल्या घरात प्रवेश करतात. तर तसं होऊ नये यासाठी आपल्या घरातले दिवे, लाईट सर्व काही संध्याकाळच्या वेळेस लावावी, म्हणजे 6 नंतर. चहा घेतला, त्यानंतर मग संध्याकाळची रोजची देवपूजा. तुळशी वृंदावनमध्ये इथे मी पंती लावली आणि अगरबत्ती लावून पूजा करून घेतली. त्यानंतर गणपती बाप्पांनाही धूप, अगरबत्ती, कापूर लावून आरती करून घेतली. आणि संध्याकाळच्या वेळेस आपल्या घरामध्ये ना रोज भीमसेन कापूर आहे ना तो जाळा म्हणजे घरामध्ये लावा, तर त्यामुळे पण आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होते. घरामध्ये वातावरण अगदी असं प्रसन्न वाटतं आणि घरातल्या ज्या काही वाईट शक्ती असतात ना त्या पण घराच्या बाहेर निघून जातात या वासाने, धूप अगरबत्तीच्या. तर नक्की रोज हे असं करा, खूप छान वाटेल बघा तुम्हाला. देवघरामध्ये पण अगरबत्ती लावली इथे मी. आणि आजची माझी एकादशीची पूजा तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आता मी रात्रीचं फराळाचं बनवते. तर उपवासाची बटाट्याची भाजी बनवायची होती. इथे मी ना बटाटे घेतले 2 बटाटे कट करून घेते. बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्या, थोड्याशा मोठ्या मोठ्याच करते मी. आणि हे बटाटे ना स्वच्छ 2-3 पाण्याने आता इथे धुवून घ्यायचे. त्यामध्ये पाणी टाकलं हे म्हणजे बटाटा लाल पडतो ना त्यामुळे. आणि वाटण तयार करून घेते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आधी मी शेंगदाण्याचा कूट केलेला होता, त्यातच मिरच्या टाकल्या 8 ते 10 आणि त्यामध्ये आता भाजलेले शेंगदाणे टाकले. बटाट्याची शेंगदाण्याची पातळच भाजी बनवते मी, कारण आमच्याकडे खूप जास्त घट्ट भाजी चालत नाही. तेलामध्ये इथे मी बटाटे परतत ठेवलेले, तर लाकडी घाण्याचं शेंगदाणा तेल आहे ना उपवासाचं, तेच मी टाकले भाजीसाठी. आणि वाटण पाणी टाकून असं पेस्ट करून घेतली आहे. इथं मी या भाजीला जिरं नाही टाकलं आणि कोथिंबीर पण नाही, पण तुम्ही जर उपवासाला जिरं कोथिंबीर खात असाल तर नक्की टाका, अजून पण या भाजीला छान मस्त चव येईल. मी आता इथे पाणी टाकलंय, तर तुम्हाला जसं पाणी पाहिजे तसं पाणी टाका, जशी तुम्हाला भाजी थिक किंवा पातळ पाहिजे त्याप्रमाणे. अर्धा चमचा आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि भाजीला आहे ना 10 ते 15 मिनटं शिजू द्यायचं. आता इथे वरईचे डोसे बनवायचे, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली वरई काढून घेतली. त्यामध्ये 7-8 हिरव्या मिरच्या आणि मुठभर भाजलेले शेंगदाणे टाकायचे. तर यामध्ये थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. जितकं बारीक करता येईल तितकं बारीक केलेलं आहे मी आणि पातेल्यामध्ये काढून घेतलं. मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी टाकायचं यामध्ये, कारण हे पीठ आहे ना थोडंफार घट्ट वाटतंय मला. आणि यामध्ये हिरवी मिरची शेंगदाणे वाटून घातले ना तर खायला खूप भारी लागतात, टेस्टी होतात पराठे, धिरडी पराठे किंवा डोसे आपण काही पण म्हणू शकतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपलं इथे पीठ तयार झालेलं आहे. पॅन ठेवलेला आहे शेगडीवरती मी आणि मस्त यावरती ना आपल्याला जसे पाहिजे तसे छोटे मोठे आकाराचे डोसे आपण इथे बनवून घ्यायचे, मस्त होतात.
मम्मी, आज काय स्पेशल?
भगरीचे धिरडे पराठे. तुला आवडतं ना?
आवडत्या, पण मला वाटलं तू आज साबुदाणा वडा करशील.
नको नको, तुला वजन कमी करायचं आहे ना, मग सकाळी साबुदाणा खिचडी खाल्ली, आता भगरीचे धिरडे खाऊ. भगरीने वजन वाढत नाही.
हा का? चांगलं आहे.
आणि पूजाला पण खायचंय ना. किती वाजले आता?
आता 9 वाजले माझ्या मताने. हा.
तुला देऊ का? झाले गरम गरम.
दे, काय नाही.
घे मग प्लेट.
हा.
अशी व्हाईट प्लेट घे खालून. इथंच आहे काय खाली, नाही तर पण ताटली घे.
आहे ना इथं.
10 वाजले.
हा ना ग, आज खूप लेट झालं.
का बरं?
सोलापूरची बसच नाही आली, मग तुळजापूरून आले मी. आज मी काय आणलं?
काय आणलं?
माझ्या बॅगेत बसत नव्हतं, कसं तरी आणलं. तुझ्यासाठी.
भावासाठी काय आणलंय पण मला पाहू दे. काय हे?
काय हे शर्ट?
घालून बघ.
असं का बरं अचानक?
असं तू आधी ते घाल, मग तुला एक एक सांगते घालायला लावते.
हे पण मला आहे.
पण आज काय आहे पण अचानक काय आहे एवढं?
असंच आज शॉपिंग डे.
तुझं पेमेंट झालं म्हणून का?
ए, भारी आहे ग. डबल एक्सेल आहे ना?
अगं कालच तो मॉलमध्ये म्हणत होता मी टी शर्ट घेऊ का.
हा घाल.
हा.
मी बोलली एवढे टी शर्ट आहे तुला अजिबात घेऊ नको, कारण खरंच खूप टी शर्ट आहे का तो घालीत सुद्धा नाही.
ही डिझाईन मागे
हा ना, तेच कर.
हे बॉडी दाखवतो का सगळ्यांना?
बसलं रे तुला, एकदम भारी दिसतंय.
तर
ब्लॅक होतं ना ग त्याला पण.
पण एकदम छान बसलं.
अगं 2 ब्लॅक टी शर्ट आहे पूजा.
अण्णा पाठ दाखव.
नाही तिला कुठं तरी भेटलंय, तिने घेतलं नाही.
हा इकडे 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 इकडे.
भेटलं ना?
हे काय मॉलचं टॅग दिसतंय?
काय?
झुडिओ दिसतंय टॅग?
हां हां. किती रुपयाचे?
एक मिनिट हो का फक्त.
299.
एक मिनिट.
तिकडे कितीला होते?
299 फक्त.
रिलायन्स मॉलला कितीला होते?
महाग होते.
ते मी नाही बघितले.
किती होते?
कुठे 400 का 500? 400 रुपये.
झुडिओला 299चे पण आहे, 399चे पण आहे, 499चे पण आहे.
अजून काय आहे बॅगमध्ये?
ऐक ना, फोटो काढ एक.
अजून कपडे.
मला पाहू दे फोटो.
पूजा आली आहे. आमचं झालं आहे फराळाचं, मी पण केलं, साडी
ते टीव्ही
काढ ना.
चेंज केली, कारण जेवल्यानंतर मला पहिले गाऊन घालावा लागतो.
चमकते थोडं इकडे.
आणि मिस्टर पप्पा ग
मामू काढ.
मागून ताट कर शर्ट.
त्यांचंही झालंय आता फक्त पूजाचं. ए पूजा, अगं तव्यावर तुझा पराठा होता, विसरूनच गेले. बरं झालं मी ना बारीक गॅस केलेला होता. पूजाला ना गार आवडत नाही गरम गरम, म्हणून मग मी बारीक गॅसवरती ठेवला होता.
भारी बसलं ना.
मग पराठाने आपले डोसे भगरीचे.
काढून दाखव.
हे मी गणेशासाठी आणलं, घालून पाहिजे का तुला आवडतं? तू असं बाहेर सुद्धा जात नाही, तुला वाटतं हा घालील असं बाहेर, ते तरी असं नाही का बाहेर फिरायला गेलो तुला माहिती ना त्यांना आवडतं.
शॉर्ट आहे तरी मला हे.
ते त्याला शॉर्ट पण झालं ना, एवढं व्यवस्थित नाही दिसत आहे.
भारी वाटतंय ना पण
भारी आहे पण ते असं मला नाही आवडलं.
तर यार त्याला नाही सूट करत.
गोणी वाटती.
गोणी नाहीये, कापड बघ त्याचं.
<laughs> गोणी नाही, गोणी वाटते तो म्हणतो. <laughs> शेतकऱ्याचा पोरगा आहे तो, त्याला गोणीच वाटल. <laughs> काढ दाजींचं आहे ते, दाजींना घेतलंय तिने.
हे पण भारी आहे तसं. भारी पण तसं.
छान आहे ना,
हां, त्यांना बरोबर बसल, त्यांची हाईट कमी आहे.
भारी.
त्यांना स्टँडर्ड पण दिसत.
हां, त्यांची हाईट याच्यापेक्षा कमी आहे, याला जरा कमी झालंय ते.
अजून एकच आहे का हे शेवटचं?
हा एकच आहे.
हे तरीच वेगळं दिसतंय. हे मलाच आहे ना, पण हे लयच मोठं दिसतंय. ए तुझं आहे का?
<laughs> काही पण, हा काही पण दाखवी ती त्याला. हा
तो किती एक्साइटेड मध्ये बघत होता बघ ना. माझ्यासाठी आणलाय.
पूजा, पण तुला थोडंफार काहीतरी वाटायला पाहिजे बरं का.
काय
पेमेंट झाला का तू कपडे घेती?
मम्मी, मी महिन्याला एकच ड्रेस घेते ना, हा एकच आहे. आता डायरेक्ट पुढच्या महिन्याला.
थोडंसं तू जरा ध्यानावर आहे, लग्न करायचंय, पैसा जरा जपून वापर.
अगं मम्मी एकच घेतला आहे बघ ना, हे बघ किती छान आहे.
अगं दर महिन्याला तू घेती आणि एकच घेतला म्हणती.
चित्ता प्रिंट कसा आहे? मी घातला होता ट्रायल रूम मध्ये.
मम्मी गॅसवर पण लक्ष दे बर का.
बंद कर रे, बंद कर गॅस.
कसं आहे सांग ना मम्मी.
हे खाली काय
चांगला आहे, चांगला आहे.
हात लावून बघ. मुलाचं शर्ट किती प्रेमाने बोलती आणि माझा हा घेतच नाही.
मग मी त्याला घेतच नाही ना.
काल परवा हात कापड कसं आहे, छान आहे ना.
चांगले चांगले. बघितलं ना, दर महिन्याचे, दर महिन्याला कपडे आणि आणल्यानंतर तुम्हाला दाखवत राहते. ते जाऊ दे. अगं बड्डेला तुला किती टॉप आले, किती ड्रेस आले, तेच
कोणते ड्रेस? हा ते कुर्ती ना गो मम्मी, ती सगळी कुर्ती आहे, कुर्ती.
तुला थोडी लाज वाटायला पाहिजे. खुशाल तू कपडे घेऊन येते, पेमेंट झालं का?
हा वन पीस आहे. आपण कुठं फिरायला बिरायला गेलो तुम्हाला.
बघितलं ना, तुम्ही म्हणता की पूजावर रागवू नको, चिडू नको, तर काय करू, पूजा करू का तिची? हां, इतके कपडे झाले का कपाट कमी पडतंय आता कपडे ठेवायला पूजाचे. चला.
हे बघ ना, मी ट्रायल रूम मध्ये घालून बघितलं तर बघ किती सुंदर दिसलं है ना.
छान आहे, छान आहे. बघितलं ना,
छान वाटतंय ना.
धर, सगळे छानच वाटणार आहे तुला. धर, दे.
असं प्रेमाने बोल ना ग.
नको नको, प्रेमाने बोलायचं. तू प्रेमाने बोललं तर कपड्यांचा ढीक लावशील. चला जाऊ दे आता, व्हिडिओची इथे सेंडिंग
बघ ना
भारी ना.
करते. व्हिडिओ मोठा झाला आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि
छान आहे,
नॉर्मल छोटा पाहिजे आपल्याला.
सर्वांना पूजाला बघायला आवडतं ना, म्हणून मी रात्रीपर्यंत 10पर्यंत व्हिडिओ बंदच केले नाही. म्हटलं ही आल्यानंतर आपण थोडंफार तुम्हाला दाखवू आमचं रियालिटी आमची काय आहे ती तुम्हाला समजते ना.
असंच छान वाटतंय रेग्युलर मध्ये. मला माहिती तुला बॉडी दाखवायची जास्त.
पण वाटलं तर फिटिंग ती पण घेईल.
मी पण खूप चिडते पूजावर. फक्त तिला कपड्यांचा खूप मोठा छंद आहे, जो की मला आवडत नाही एवढा.
जिमला भारी.
मी अजून घेणार होती दोन, पण मी तुझा विचार करून कॅन्सल केले. म्हटलं पुढच्या महिन्यात घेऊ आपण.
आता तू फक्त घे, मग पाहते. पुढच्या महिन्यात तुझी लग्नाची शॉपिंग करायची आहे, आपल्या लेहंगे घागरे घ्यायचे, साड्या घ्यायच्या आहे, काय ते टॉप घेऊ राहिली ग?
झुडिओ मधून घेतले का?
मम्मी अगं मी फिरायला गेलो मग मला अशीच टॉप घालावे
हं, तू
झुडिओ मधून घेतले?
लागते.
लग्नानंतर घे, लग्नाच्या आधी नको घेऊ.
झुडिओ मधून घेतले का?
हा झुडिओ मधून.
आता आम्ही ना पूजाची शॉपिंग करणार आहे लग्नाची, त्यावेळेस तुम्हाला सर्व दाखवू आम्ही.
छान आहे ना? छान आहे ह्या नाईट पॅन्ट मध्ये भारी दिसतंय.
नाईट पॅन्ट त्या
छान आहे, छान आहे. बरं तू चल, मला महाभारत लावू ना, महाभारत पाहिजे.
चल बरं आहे, तू जाडा झालाय. मम्मी हा पण जाडा झालाय.
झालाय झालाय जाडा.
तुझ्या रेसिपी खाऊन खाऊन जाडा झालाय हा.
नाही आता मी त्याला देत नाही रेसिपी खायला.
थांब पण नाही.
आणि महाभारत लावू रे मला. आम्ही ना रोज संध्याकाळी जेवण झाल्यानंतर महाभारत बघतोय. आता कुंतीचं लग्न आहे पांडूसोबत.
<laughs> बापरे मम्मी, तो मगाचा जोक किती छान झाला ना.
काय
अण्णा माझा ड्रेस <laughs> बघत होता.
काही पण जोक करते तू.
मम्मी हा कुर्ता बघ ना, म्हणजे हा पंजाबी ड्रेस आहे ना, मला असं वाटतोय हा मला मोठा होतोय, हा तू वापर मस्त बाहेर फिरायला.
नको मला, बघू ते तेव्हाच तेव्हा. आता कधी मी फिरल.
डबल एक्सेल हा तुला खूप सुंदर दिसल हा ना.
ठीक आहे ठीक आहे. जेवण करून घे. चला आता रात्रीचे 10:30 वाजले, इथेच व्हिडिओची एंडिंग करते. मला पण महाभारत बघायचं आहे आणि व्हिडिओ पण एडिट करायचा आहे TV बघता बघता. पूजा पण जेवण करते, फराळाचं करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्याच्या नवीन ब्लॉगचं लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री, गुड नाईट.